सहा नोव्हेंबर भगवंताच्या कृपेची गरज व ती मिळविण्याचा उपाय खरोखर भगवंताच्या कृपेशिवाय बाकी सर्व गोष्टी असून वा नसून सारख्याच आहेत एखादी मुलगी होऊन सासरी गेली तेथे सासू सासरा दीर ननंद जावा वगैरे सर्व लोकांशी तिचे चांगले आहे पण नवऱ्याशी मात्र पटत नाही तर तिला खरे सुख समाधान मिळणार नाही परंतु समजा नवऱ्याशी चांगली आहे पण इतरांशी तितकेशी ठीक नाही तर तिचे अडणार नाही तसेच एखाद्याच्या आजारात पैसा डॉक्टर औषधे माणसांची मदत वगैरे सर्व गोष्टी अनुकूल आहेत पण त्यात भगवंताच्या कृपेचा हात नसेल तर सर्व व्यर्थ आहे याच्या उलट भगवंताची कृपा आहे पण इतर गोष्टींचा अभाव आहे तरी काम भागते म्हणून सर्व बाबतीत भगवंताच्या कृपेची गरज आहे व ती मिळविण्याकरिता त्याचे स्मरण हाच एक मार्ग आहे समजा एखादी कुरूप मुलगी आहे पुष्कळ ठिकाणी तिला दाखवली पण ती नापसंत झाली नंतर एकाने तिला पाहिली आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितले ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याचप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले मग त्याने किती पाप व किती पुण्य केले आहे हे कोण पाहतो भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपताच मी पीन तर आईचेच दूध पीन असे म्हणून वासरू गायला ढुसण्या मारते आणि गाय त्याला पासते त्याचप्रमाणे आपण भगवंताशी अनन्यतेने वागले आणि त्याचे नामच मागितले तर तो कृपा करतोच करतो आपल्याला हव्या त्या सर्व गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही त्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल ज्याप्रमाणे डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपलाच शब्द प्रतिध्वनी रूपाने येतो त्याप्रमाणे भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी त्याच्या कृपारूपाने येतो भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम आपल्या मुखात येते त्या नामात राहणारा पुरुष खरोखर फार थोर असला पाहिजे पुष्कळ केलेले देखील शंकेने व्यर्थ जाते आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते नाम हे अत्यंत देवाजवळचे असल्याने फार सोपे साधन आहे।, आहे ते सोपे असल्यामुळे सर्व व्यापक असून सर्वांना साध्य असे आहे जे भगवंताचे आहेत ते सिंहासारखे आहेत ते अहेतुक नाम घेतात सिंह जसा गवत खाणार नाही तसे संत विषयासाठी नाम घेणार नाही श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ति नामरूपकरी वृत्ति हेचित्तुम्हा परमप्राप्ति जय राम। नामी मनो